चारित्र्य, त्याग, तपश्चर्येच्या जोरावर निस्वार्थीपणाशी आयुष्यात कधीही तडजोड न करणारे कार्यकर्ते लाभल्यानंच भाजप सत्तेत आला. अशा कार्यकर्त्यांच्या विचारावरच आपल्या देशाचं अस्तित्व आणि अखंडता टिकून असल्याचं गौरवोद्गार धर्मजागरणचे कोकण प्रांत प्रमुख राजेश कुंटे यांनी काढले. पंतप्रधान पदापर्यंत पोहोचून देखील कार्यकर्त्यांच्या भूमिकेत राहूनच देशसेवा करणाऱ्या नरेंद्र मोदी यांचा आदर्श जपा, असं आवाहन देखील कुंटे यांनी यावेळी केलंय. भाजपच्या नाशिक रोड मंडलाच्या वतीनं जनसंघाच्या आणि नंतरच्या भाजपच्या स्थापनेपासून संघटन, प्रचार आणि प्रसाराच्या क्षेत्रात निस्वार्थपणे योगदान दिलेल्या जुन्या आणि ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा, त्यांच्या कुटुंबियांचा सन्मान करण्यासाठी पाटीदार भवन येथे आयोजित स्नेहभाव कार्याचा या गौरव समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून राजेश कुंटे बोलत होते. याप्रसंगी त्यांच्या हस्ते नाशिक रोड मंडळातील पक्षाच्या जवळपास 80हून अधिक ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा, त्यांच्या परिजनांचा पक्षाच्या वतीनं सन्मानचिन्ह प्रदान करून गौरव करण्यात आला. आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या कार्यक्रमात शहराध्यक्ष प्रशांत जाधव, लक्ष्मण सावजी, विजय साने, संभाजी मोरुस्कर यांनीही मार्गदर्शन केले.
त्या कार्यक्रमासंदर्भात माहिती.
भारतीय जनता पक्ष हा गेले जनसंघापासून अनेक कार्यकर्त्यांच्या त्याग, तपश्चर्याच्या, बलिदानाच्या आधारावरती उभा राहिलेला आहे. 2014चा विजय हा पण देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी त्यांनाच समर्पित केला होता. अशा सर्व कार्यकर्त्यांचा, त्यांच्या वंशजांचा सत्कार आज इथे करण्यात आला. त्याबद्दल मी आयोजकांचे आभार व्यक्त करतो. त्यांचा कृतज्ञता व्यक्त करण्याच्या या कार्यक्रमाबद्दल त्यांना धन्यवाद देतो.
पहिले राष्ट्र, फिर पार्टी, अंत में स्वयं, अशा राष्ट्र सर्वोपरी मानणाऱ्या अशा संघटना सूत्रात बांधल्या गेलेल्या भारतीय जनता पार्टीच्या जनसंघाच्या जुन्या कार्यकर्त्यांचा बद्दलचा एक कृतज्ञता भाव व्यक्त करण्याकरता भारतीय जनता पार्टीच्या स्थापना दिन 6 एप्रिलच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं नाशिक मंडलातल्या काही जुन्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन या सगळ्या जे आत्ता हयात आहेत त्यांचा सत्कार आणि जे हयात नाही त्यांच्या कुटुंबियांचा सत्कार या ठिकाणी आयोजन केलं होतं. मला वाटतं निश्चितच एखाद्या राजकीय पक्षामध्ये अशा प्रकारचा सोहळा होणं हे आत्ताच्या समाजासाठी एक चांगली घटना आहे. एक कृतज्ञता भाव प्रकट करण्याचा एक चांगला कार्यक्रमाचं आयोजन केलं. खरं पाहायला गेलं तर राजकीय पक्षाचं आता सध्याचं जे वातावरण झालेलं आहे ते सगळं वेगवेगळ्या विषयांनी ग्रासलेलं आहे पूर्ण. परंतु माझ्या सगळ्या आयुष्यामध्ये राजकारणाशिवाय, कुटुंबाशिवाय देश हा सर्वोपरी असतो आणि असं मानणारा एक जो वर्ग आहे मोठ्या प्रमाणात, यांनी एक 50 वर्ष गेली ज्यांनी स्वतःला काढून घेतलं या विचारासाठी, त्याचा आज वटवृक्ष झालेला आहे. आज अबकी बार 400 पार ही घोषणा देताना ही केवळ राजकीय घोषणा न होता ही एक देशाची घोषणा झाली आहे. तर ही घोषणा सक्सेस होण्यासाठी व फलदायी ठरण्यासाठी ज्यांचं ज्यांचं योगदान आहे त्या सगळ्यांबद्दलचं या ठिकाणी कृतज्ञता प्रकट. आज देशाचे नेतृत्व नरेंद्रभाई मोदी, आमचे भारतीय जनता पार्टीचे JP Naddaji, Amitbhai Shah, Nitinji Gadkari, त्याच पद्धतीनं आपल्या महाराष्ट्राचे आत्ताचे चंद्रशेखरजी बावनकुळे, देवेंद्रजी फडणवीस, जुने सगळे नेते मंडळी ज्यांचा आज प्रमोदजी महाजन, गोपीनाथजी मुंडे, उत्तमराव पाटील यांचं स्मरण झाल्याशिवाय राहत नाही. आणि त्यांच्या सगळ्या केंद्रातल्या राज्यातल्या सगळ्या नेत्यांबद्दलचं पण आज आमचं नाशिकचं जे नेतृत्व होतं, स्वर्गवासी दादासाहेब वडनेकरांचा काल जन्मदिवस असायचा आणि त्या दिवशी पक्षाचा वर्धापन दिवस पण असतो. त्या दादा वडनेकरांचं स्मरण झाल्याशिवाय राहत नाही. पोपटराव हिरे, बंडोपंत जोशी, गणपतराव काठे, वीरचंदजी नहार, काकाजी करवा, तपाडेजी, ह्या सगळ्यांचं स्मरण, अनेक भिक्षण दोंदे, DS आहेर आहेत, हे लोकप्रतिनिधी आहेत. आणि अशा आत्ता जे आत्ता आमचे आमदार आहेत राहुल ढिकले, त्यांचे पिताश्री आहेत ॲडव्होकेट उत्तमराव ढिकले स्वर्ग, या सगळ्या लोकांचं आज आम्ही सगळ्यांचं स्मरण करतो, त्यांच्याबद्दल कृतज्ञ राहतो. आणि पुढच्या पिढीसाठी अजून कितीतरी आव्हानं आपल्याला पेलायची आहेत. जरी निवडणुकीचा काळ असला तरी हे एक चांगलं कृतज्ञतेचं भावना प्रकट करण्याचा हा सोहळा आज नाशिकचे जुने कार्यकर्ते अशोक
नाशिक रोडचे दिवंगत 125 लोकांच्या कुटुंबियांना आम्ही सन्मानचिन्ह देऊन सन्मानित केले. या सन्मानाने फक्त त्यांचा सन्मानच न होता ते यापुढं आमच्याबरोबर आमच्या सर्व कार्यात सहभागी होतील याचा आम्हाला खूप आनंद होणार आहे. कारण मागील काळात त्यांच्याजवळ कोणी न गेल्याने त्या सर्व कार्यात कधीही येत नव्हते, पण आजच्या नंतर ते भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यक्रमात आवर्जून उभे उभे राहतील. याचा सर्व उपयोग आमच्या भारतीय जनता पार्टीला, आमच्या नाशिक रोड मंडळाला आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांना होईल याचा मला खूप आनंद झाला आहे. आणि आज ह्या कार्यक्रमात मला ज्या ज्या लोकांनी साथ दिली त्या लोकांचं मी मनपूर्वक आभार मानेल. का यानंतर पण भविष्यात मला काही कार्यक्रम घ्यायचे असतील तर यांनी मला खांद्याला खांदा लावून माझ्याबरोबर उभे राहावे आणि मला साथ द्यावी ही त्यांना नम्र विनंती. कारण हा कार्यक्रम माझा वैयक्तिक कुणाचा नसून हा भारतीय जनता पार्टीचा आहे आणि भारतीय जनता पार्टी ही आमच्या रक्तात भिनलेली आहे. हा पक्ष लहानपणापासून ह्याच्यात आम्ही कार्यरत आहोत. याच्यानंतरही आयुष्यभर मरेपर्यंत आम्ही हे भारतीय जनता पार्टीचंच काम करणार आहोत. तर आमचे नाशिक रोडचे जेवढे पण कार्यकर्ते आहेत हे सर्व एकनिष्ठ आणि चांगले एक दिलाचे आहे, याचा मला खूप स्वाभिमान आहे.
एकनाथ शेटे, शहर सरचिटणीस सुनील केदार, सुनील आडके, नाना शिलेदार, मंडळ अध्यक्ष शांताराम घंटे, शरद मोरे, अंबादास पगारे, गजानन तित्रे आदींसह भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते. संयोजक नाशिक रोड मंडल अध्यक्ष शांताराम घंटे, बापू सापुते, संजय गांगुर्डे, सतीश निकम, विशाल पगार, मंगेश पगार, टिंकू खोले, निवृत्ती भोर, विजय देशमुख, किरण मैड, किरण पगारे, योगेश कपिले, नितीन कुलकर्णी, योगेश कोथमिरे, विजय लोखंडे, संजय शिरसाट, हेमंत नारद, सचिन शेजवळ, ओंकार लभडे, अशोक गवडी यांनी केले. अशोक बांगर यांनी सूत्रसंचलन केले. राजेश अडाव यांनी प्रास्ताविक केले.